गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातील नदीवेस नाका इथं मुरूम घेऊन जाणाऱ्या दोन डंपरना पकडून शहरातल्या तलाठ्यांनी तपासणी करून कागदपत्राची पाहणी केली. रीतसर मुरूम आणला जातोय का, क्षमतेपेक्षा जास्त भरला जातोय का याची चौकशी केली आणि यानंतर पुढील आदेश दिला जाईल असं सांगितलं. त्यामुळं मुरूम वाळू घेऊन जाणाऱ्यांमध्ये सध्या खळबळ माजली आहे. अधिक तपासणी सध्या महसूल प्रशासन करत आहे. इचलकरंजी शहरात मोठ्या प्रमाणात बांधकामं होऊ लागली आहेत, त्यामुळं मुरूम वाळूची मागणी मोठ्या प्रमाणात वाढली आहे. वाळू माफिया आणि मुरूम माफियांकडून शहरात बेकायदेशीरपणे उत्खनन केलेला मुरूम वाळू आणला जातोय. रॉयल्टी चुकवून हे शहरात आणलं जात असल्याची तक्रार महसूल प्रशासनाकडे काही व्यक्तींनी केली होती. आज महसूल प्रशासनाचे तलाठी आणि त्यांच्या कर्मचाऱ्यांनी नदीवेस नाका इथं बेकायदेशीरपणे मुरूम घेऊन जाणाऱ्या डंपरची तपासणी केली. दोन्ही डंपर चालकांकडे रेंदाळ इथून मुरूम आणला असल्याची पावती होती, पण या डंपरमध्ये क्षमतेपेक्षा जास्त मुरूम भरला आहे का याची सुद्धा महसूल प्रशासन चौकशी करत आहे. प्रशासनानं मुरुमाचे डंपर पकडल्यामुळं मुरूम माफियांमध्ये खळबळ माजली. दोन्ही डंपरची तपासणी करून पंचनामा करून पुढील अहवाल प्रांताधिकाऱ्यांकडे पाठवण्यात आलाय. तसंच तपासणी करून रीतसर आणला असेल तर कुणालाही त्रास दिला जाणार नाही असंही महसूल प्रशासनाकडून सांगण्यात आलंय. दोन्ही डंपर चालकांकडे रीतसर मुरुमाची पावती होती. ही माहिती मिळताच काही मुरुम माफिया नदीवेस नाका परिसरामध्ये एकच गर्दी करून होते. ही कारवाई तलाठी सर्कल यांनी केली आहे.